नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान विधिमंडळ सभागृहात काढलेला हा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हिंगोलीच्या भाजप आमदार तानाजी मुटकुळे आणि कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर या दोन नेत्यांनी एकमेकांच्या पाठीवर हात टाकत हसतमुख चेहऱ्यानं कॅमेरा पर्सनला चांगलीच पोच दिली आहे. हा फोटो पाहून विशेषतः हिंगोली जिल्ह्यातील सामान्य नागरिक, मतदार चकित झालेत, तर दोन्हीकडील कार्यकर्त्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. थोडक्यात काय, तर नेते जोमात आणि कार्यकर्ते कोमात असं म्हणायची वेळ आलीय. कारण हिंगोली नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या दोन्ही आमदारांमधील वाद विकोपाला पोहोचला होता. एकमेकांचे वस्त्रहरण करण्यात, एकमेकांची अंडीपिल्ली बाहेर काढण्यात दोघांनी कुठलीच कसर ठेवली नव्हती. नगरपालिका निवडणुकीदरम्यान दोघांमधील संघर्ष राज्यभरात चर्चेत आला होता. पार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत दोघांची भांडणं पोहोचली होती. दोघांनीही एकमेकांवर कशी चिखलफेक केली. पण आता नगरपालिकेसाठी मतदान होऊन आठवडाही उलटत नाही तोच हे दोघेजण नागपूर अधिवेशनात चक्क गळ्यात गळे घालून फिरताना दिसतायत. आता एकीकडे त्यांच्या या फोटोची चर्चा होत असताना दुसरीकडे मात्र नगरपरिषद निवडणुकीत आमदार मुटकुळे यांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांचाच गेम केल्याची चर्चा रंगलीय. त्यामुळे आमदार संतोष बांगर हिंगोली नगरपरिषदेवर भगवा फडकवतील असं बोललं जातंय. यंदा काँग्रेस नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केल्यात. त्यांनी केलेले आरोप आणि दावे काय आहेत, हिंगोली नगरपरिषदेवर आमदार बांगर यांची सत्ता कशी येणार, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना रामदास पाटील यांनी काय आवाहन केले, सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हिंगोली नगरपरिषदेची निवडणूक यावेळी चांगलीच वादळी ठरली. ओबीसी महिलांसाठी राखीव असलेलं नगराध्यक्षपद आणि 17 प्रभागातून 34 नगरसेवक पदांसाठी तीन प्रमुख पक्षांमध्ये काट्याची टक्कर बघायला मिळाली. नगरपरिषदेवरील आपली सत्ता कायम राखण्यासाठी भाजपकडून पुन्हा एकदा बाबाराव बांगर मैदानात होते. अर्थात त्यांच्या पत्नी नीता बांगर या अधिकृत उमेदवार होत्या. भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांनी प्रचाराची संपूर्ण धुरा स्वतःच्या खांद्यांवर घेतली होती. तर कळमनुरीचे आमदार संतोष बांगर हे प्रॉपर हिंगोली शहरातील असल्याने त्यांनी खूप आधीपासूनच नगरपरिषदेवर सत्ता आणण्यासाठीचे प्रयत्न चालू केले होते. त्यांनी त्यांच्या वहिनी रेखा श्रीराम बांगर यांना नगराध्यक्षपदासाठी रिंगणात उतरवलं होतं. ठाकरे गटाकडून विनायकराव भिसे पाटील यांच्या भगिनी अर्चना श्रीराम भिसे या उमेदवार होत्या. खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि इतर नेत्यांनी त्यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. दरम्यान मतदानापूर्वीच आमदार संतोष बांगर यांनी पडद्यामागून डाव खेळत भाजपचे नगरसेवक पदाचे दोन प्रमुख उमेदवार फोडले आणि त्यांचा शिंदे गटात प्रवेश करून घेतला. त्यामुळे इथलं वातावरण चांगलंच तापलं होतं. भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis हे देखील हिंगोली शहरात आले होते. पण आता आमदार तानाजी मुटकुळे यांनी बाबाराव बांगर यांच्या घरात तिकीट देऊन त्यांचा बळी दिल्याचे आरोप आता केले जात आहेत.
मंगळवारी आमदार बांगर आणि मुटकुळे यांचा विधिमंडळ सभागृहातील फोटो व्हायरल झाल्यानंतर काँग्रेस नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी फेसबुक पोस्टद्वारे गंभीर आरोप केलेत. त्यात त्यांनी आमदारांचा फोटो पोस्ट करत म्हटलंय की मागील 9 वर्षांच्या माझ्या अनुभवावरून मी 4 दिवसांपूर्वीच एका मीडियाला मुलाखत दिली. त्याचा समस्त हिंगोलीकरांना आज साक्षात्कार झाला. प्रत्येक वेळी स्थळ मुंबई असतं, पण आता नागपूर येथील विधानभवन आहे. फरक स्थळाचा असला तर यावेळी ते अधिक गतीने जवळ आले आहेत. दरवेळी असा योग येण्यासाठी थोडा उशीर व्हायचा आणि बऱ्यापैकी त्याचा साक्षीदार मी असायचो, पण यावेळी मी मात्र रिंगणाच्या बाहेर आहे. रामदास पाटील कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले की कार्यकर्त्यांनी अनावश्यक टोकाचं पाऊल उचलून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, पण काही कार्यकर्त्यांनी नुकसान करूनही घेतलंय. वाटलंच तर सर्वांनी एकदा माझी मुलाखत ऐकावी, मग तुम्हाला सत्यता कळेल. कारण आज हा फोटो पाहून नेहमीप्रमाणे कार्यकर्ता मूर्ख ठरला. अनेक उभरते नेतृत्व बुडासकट कापलं गेलं. अशा नेत्यांना तुम्ही वेळीच ओळखायला हवं, कारण कालच्या नगरपालिका निवडणुकांमध्ये काही पदाधिकाऱ्यांनी घरच्या भाकरी खाऊन अनावश्यक दुश्मनी घेतलीय. पुढे रामदास पाटील यांनी हिंगोली जिल्ह्यातील ज्येष्ठ भाजप नेते दुर्गादास साकळे गुरुजी यांना उद्देशून म्हटलंय की मला ज्याप्रमाणे लोकसभेला असाच गळ्यात गळा घालून धोका दिला गेला, तसाच बळी आता आदरणीय बाबाराव बांगर साहेब यांचा तिकीट देऊन केला गेलाय. ते निवडून येतील किंवा त्यांना निवडून आणतील असं बोलणं असं मला बिलकुल वाटत नाही, कारण मधून सगळं सेट होतं, बाहेर चालू होता तो फक्त तमाशा होता. आता 21 तारखेच्या निकालाची वाट पाहू. काही असो, पण मी म्हटलं होतं की संतोष बांगर वेगळे राजकारणी आहेत. ते त्यांच्या पद्धतीने राजकारण करतात. त्यांच्या राजकारणाची स्टाईलच वेगळी आहे. परत एकदा त्यांनी त्यांचं वर्चस्व दाखवून दिलं. संतोष बांगर एक जिवलग मित्र, मुरब्बी राजकारणी म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण कार्यकर्ता बांधवांनो, तुम्ही मात्र स्वतःला वेळीच आवरा, भावनेच्या भरात वाहू जाऊ नका, कारण जिल्ह्यातील अनेक नेते कटकारस्थान करून बळी देऊन संपवून टाकलेत. मी वेळीच हा धोका ओळखून बाहेर पडलो, कारण हे लोक जर प्रामाणिक असते तर मी हिंगोली लोकसभा खासदार आणि आज केंद्रीय मंत्री राहिलो असतो, पण माझा केसानं गळा कापला गेलाय. अशा शब्दात रामदास पाटील यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. त्यांनी भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मंडळी, रामदास पाटील यांनी यापूर्वी हिंगोलीचे पालिका मुख्याधिकारी म्हणून शासकीय सेवा बजावलेली आहे, पण राजकारणाच्या माध्यमातून काहीतरी चांगलं करण्याच्या उद्देशाने त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला होता. हिंगोली लोकसभा मतदारसंघात त्यांनी भाजपसाठी मजबूत संघटन उभं केलं होतं, पण महायुतीत ही जागा शिंदे गटाला सुटल्याने त्यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यातही मंत्री गिरीश महाजनांच्या शिष्ठ्यानं रामदास पाटील यांचं बंड थंड झालं होतं. त्यानंतर रामदास पाटील यांनी भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता, पण त्या ठिकाणीही त्यांची निराशा झाल्यानंतर अलीकडेच त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नांदेड जिल्ह्यातील देगलूर, मुखेड या तालुक्यांमध्ये देखील त्यांचा चांगलाच प्रभाव आहे. हिंगोली जिल्ह्यात घडणाऱ्या राजकीय घडामोडींवर ते अधूनमधून व्यक्त होत असतात.
हिंगोली नगर परिषदेची निवडणूक कशी झाली हे सर्वांनीच अनुभवला. पण आता बांगर आणि मुटकुळे आमदारांची जोडी पुन्हा एकदा एकत्र आल्याने रामदास पाटील यांनी आमदार मुटकुळे यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. दरम्यान आमदार संतोष बांगर हे कळमनुरीचे आमदार असले तरी हिंगोली विधानसभा क्षेत्रातही त्यांचा चांगलाच प्रभाव आहे, ज्याचा फायदा आमदार मुटकुळे यांना विधानसभा निवडणुकीत झाला होता. त्यामुळे आमदार बांगर यांच्याशी कायमची दुश्मनी घेणं आमदार मुटकुळे यांना परवडणार नाहीये आणि त्यामुळेच त्यांनी संतोष बांगर यांच्यासोबत पुन्हा एकदा जुळून घेतल्याचं आता बोललं जातंय. तर दुसरीकडे आमदार तानाजी मुटकुळे यांचा नगरपरिषद निवडणुकीत आमदार संतोष बांगर यांचा छुपा पाठिंबा होता, अशाही चर्चा रंगल्यात. दरम्यान या सगळ्या घडामोडी पाहता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.